नमस्कार, आपण पाहत आहात power marathi news. चला तर जाणून घेऊया आपल्या जिल्ह्यातील स्थानिक घडामोडी.
पुरवठा विभागातील भ्रष्टाचाराविरोधात मनसेचं टाळा ठोको आंदोलन. कडेगाव तहसील कार्यालयात मनसेचं संतप्त आंदोलन, अधिकाऱ्यांसमोर केला भ्रष्टाचार उघड. कडेगाव येथील तहसील अंतर्गत असलेल्या पुरवठा विभागातील वाढता भ्रष्टाचार, अनियमित कारभार आणि एजंटांचा सुळसुळाट याच्या निषेधार्थ आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने टाळा ठोको आंदोलन करण्यात आले. या आंदोलनाचं नेतृत्व मनसे तालुका अध्यक्ष विशाल शिंदे यांनी केलं. पुरवठा विभागातील अधिकारी व खाजगी कर्मचाऱ्यांच्या संगनमताने नागरिकांची सरळ सरळ लूट सुरू असल्याचा आरोप करत मनसेने प्रतिकात्मकरित्या पुरवठा कार्यालयाला टाळा ठोकला. मनसेच्या म्हणण्यानुसार रेशन कार्डसाठी नागरिकांना एजंटकडून 4 ते 5 हजार रुपये मोजावे लागतात. वर्षानुवर्षे फेऱ्या मारूनही सामान्य जनतेला न्याय मिळत नाही. तसेच रेशन कार्डमध्ये नाव वाढवणे किंवा इतर कामांसाठी खाजगी कर्मचाऱ्यांकडून बेकायदेशीर वसुली केली जाते. या सर्व प्रकाराबाबत मनसेने जिल्हा पुरवठा अधिकारी सांगली यांना लेखी निवेदन देत तातडीने चौकशी करून संबंधित अधिकाऱ्यांची उचलबांगडी आणि बदली करण्याची मागणी केली आहे. शिंदे यांनी निवेदनात नमूद केलं की जर 15 दिवसात योग्य ती कारवाई झाली नाही तर मनसेतर्फे पुढील 20 दिवसात पुन्हा एकदा टाळा ठोको आंदोलन छेडण्यात येईल. मनसेच्या या आंदोलनामुळे प्रशासनात एकच खळबळ उडाली असून सामान्य जनतेमध्ये समाधानाचा सूर उमटला आहे. Special report, power Marathi news. आपला जिल्हा, आपली power. Power Marathi news network, एकच नजर, चौफेर खबर.
वर्कर शिवणी गावची. गेले बऱ्याच दिवसापासून मला अपेक्षित होतं की असं आंदोलन कोणीतरी केलंच पाहिजे आणि खरंच आज तो दिवस आला. मी याच्यामध्ये सहभागी होऊन मी माझं मत व्यक्त करते. मी सकाळी 10 वाजता येऊन थांबले आहे. मला काहीच माहीत नव्हतं की हे कशासाठी बंद आहे. बऱ्याच वेळा मी सकाळची येते त्यावेळी मला संध्याकाळी या म्हणून सांगितलं जातं 4च्या पुढं. 4च्या पुढं आलं की सकाळी 9 वाजता या म्हणून सांगितलं जातं. एवढा वेळ नसतो माझ्याकडे, तरी पण मी माझ्यासोबत काय अन्याय होतोय हे पाहण्यासाठी मी 3-3 तास 2-2 तास लाईनीत मुद्दाम उभा राहिले. मी कोण आहे, मी काय करते हे न सांगता मला अनुभवायचं होतं की किती अन्याय करतात ही लोक. पुरवठा विभागातून खूप अन्याय झालाय ज्येष्ठ नागरिकांवरती. वयस्कर लोक लाईनीत तास तास उभा राहतात. अक्षरशः इतकं वाईट वाटत होतं. साहेबांच्या पुढे एक दिवस माझ्या डोळ्यात पाणी सुद्धा आलं की साहेब, हे असं माझ्यासोबत घडत असेल तर इतरांसोबत काय होत असेल. आणि खरंच खूप अन्याय झालाय नागरिकांवरती. तर मी कळकळीची विनंती एकच आहे पुरवठा विभागाला की जे पण करायचं ते नागरिकांना त्रास न देता करा तुम्ही. आणि प्रशासनाने याची दखल घेतली पाहिजे की नागरिकांना त्रास न होऊ देता आणि जे पेंडिंग काम आहे ते लवकर निकालात काढावी, हीच कळकळीची विनंती आहे.
अजून कोण बोलतो?
जय महाराष्ट्र. मी विशाल शिंदे, मनसे तालुका अध्यक्ष, कडेगाव, जिल्हा सांगली. आज 6 तारीख आहे आणि आज आम्ही मनसेच्या माध्यमातून जो कडेगाव तालुक्यामधील तहसीलदार अंतर्गत येणारा पुरवठा विभाग आहे, त्या पुरवठा विभागाला आम्ही टाळा ठोको आंदोलन आज केलं आहे. त्यामध्ये आज जे जबाबदार अधिकारी आहेत ते या ठिकाणी उपस्थित नाही. आज पुरवठा विभागाला पूर्ण लॉक आहे, पुरवठा विभाग बंद आहे. जवळजवळ 5 ते 6 नागरिक या ठिकाणी त्या पुरवठा विभागात काम होईल या आशेने वाट बघत बसले, पण त्या नागरिकांना कोणतीही माहिती नाही की आज ऑफिस बंद आहे. आज आम्ही पुरवठा विभागाला टाळा ठोकला आहे आणि यापुढेही या अधिकाऱ्यांची बदली आणि त्या अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई व्हावी. जे खाजगी कर्मचारी आहेत ते खाजगी कर्मचारी जे एजंटच्या माध्यमातून जे पैसे घेऊन कार्ड दिले जातात त्यांच्यावरही कारवाई झाली पाहिजे, असं आज आम्ही नायब तहसीलदारांना भेटून, अनारसे साहेब यांना भेटून आज आम्ही सांगितलं आहे. तर याची गंभीर दखल इथल्या प्रशासनाने घ्यावी, अन्यथा मनसे येत्या हा मनसे पाठपुरावा केल्याशिवाय थांबणार नाही. मनसे येत्या काही दिवसात आणखीन तीव्र आंदोलन या पुरवठा विभागाच्या विरोधात करेल, तेवढं मी या ठिकाणी बोलतो, थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पुन्हा भेटूया अशाच आणखी एका खास बातमीसोबत. आपला जिल्हा, आपली power, power Marathi news. एकच नजर, चौफेर खबर. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.